सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील बुधवारचा तिसरा दिवस होता, तो म्हणजे होम प्रदीपनाचा. याला मोठे महत्त्व असल्याने भक्तगणांचं होमविधीकडे लक्ष लागून राहिलेले असते. मोठ्या संख्येने भक्तगण या होम प्रदीपन सोहळ्यासाठी उपस्थित राहतात. दरम्यान सोमवारी रात्री मानाच्या सातही नंदीध्वजांचं हिरेहब्बू यांच्या वाड्यातून होम मैदानावर अर्थात होमकट्ट्यावर मंगलमय वातावरणात आगमन झालं. प्रथा परंपरेप्रमाणे यात्रेचे प्रमुख मानकरी पुजारी हिरेहब्बू होमकुंडात उतरले. त्यांनी बाजरीच्या पेंडीपासून तयार केलेल्या कुंभारकन्येला शालू नेसवला. याप्रसंगी कुंभारकन्येला शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर सौभाग्य अलंकार घालून कुंभारकन्येला मणिमंगळसूत्र, बांगड्या, जोडवे, हारदांडा घालून सजवण्यात आलं. अत्यंत भक्तिमय वातावरणात हा विधी पार पडला. त्यानंतर विधिवत पूजन झाल्यानंतर कुंभारकन्येला अग्नी देण्यात आला. होम हवन विधी संपन्न झाल्यानंतर मानकरी नंदीध्वज आणि नंदीध्वजधारक यांनी होमकुंडाभोवती प्रदक्षिणा घालून घोषणा दिल्या. आलेल्या हजारो भक्तगणांनी होमकुंडांचे दर्शन घेऊन प्रदक्षिणा घातल्या. यावेळी सारे वातावरण भक्तिभावात न्हावून गेले होते.
एकदा भक्तलिंगार बोलार सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. हर एकदा भक्तलिंगार बोलार सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. हर सिद्धेश्वर महाराज की जय. सिद्धेश्वर महाराज की जय.
च्या पवित्र पावन चरणकमली वंदन करूया. त्या गंगेचे यमुने ठेव, गंगेचे यमुने ठेव, गोदावरी सरस्वती. सांगू हो, सिद्धरामेश्वरांचा मुखमंडल हा पौर्णिमेचे चंद्रासारखं अत्यंत आनंदी आनंदमय. वात्सल्य कसं असतात ना, तसे श्रीक्षेत्र विचारले है ना, तुम्ही कोण आहे, आपण कुठून आला, कुठं राहता, असं विचारल्यानंतर माझं नाव मल्लिकार्जुन आहे असं सांगून पुन्हा कृपा करून ते
त्या बाटेल मी गेल्यावर लय हैराण झाला.
बघा त्यांचा इन न्यूजचा किती जण आलेत. हा.
यात्रेचं कव्हरिंग असतं हो, प्रत्येकाला शेड्यूल.
त्या कामधेनू कल्पवृक्ष चिंतामणी.
तर मलाच लाज वाटायला मोबाईलवर काढायचं म्हणून. तर सर्व मोठे मोठे लोक असतात यात्रेतून, आपण मोबाईलवर काढता हे करता दिवशी कॅमेरा कुठं म्हणजे काय सांगायचं. ते जे मगाशी मेन माणूस होता ना, त्याने ट्रस्टीचा मेन. हा खोबरे कसं आहे, चांगलं वाटत नाही. आपल्या यंत्रणा तीन तीन चार चार येतात असतात सर्व कवरिंग आहे सर्व. मला काय म्हणायचं, एवढी मोठी यात्रा आहे, यात्रेत आपण नियोजन केलं पाहिजे, किती टीम वर्क केलं पाहिजे.